रामकृष्ण हरी. आता मी म्हणणार आहे तुकाराम महाराजाचा अभंग, की संतावर माणसाचा किती विश्वास असते, देवावर जास्त असते का संतावर असते? तर देवापेक्षा बी आपल्यावर उपकार करणारे संत असतात. संतच मार्ग दाखवतात आणि संताच्याच मार्गाने आपलं कल्याण होते. तर ते मी आज अभंग म्हणणार आहे, संताची या पायी हा माझा विश्वास. संताची या पायी हा माझा विश्वास, संताची या पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा, techi maze hit kariti sakal, techi maze hit kariti sakal, जेणे हा गोपाळ कृपा करी, जेणे हा गोपाळ कृपा करी, भागलिया मज वाहतील कडिये, भागलिया मज वाहतील कडिये, त्यांचे आणि जोडे सर्व सुख, techi maze hit kariti sakal, techi maze hit kariti sakal, जेणे हा गोपाळ कृपा करी, जेणे हा गोपाळ कृपा करी. तुका म्हणे शेष सेविन आवडी, तुका म्हणे शेष सेविन आवडी, वचन न मोडी बोलिले ते, वचन न मोडी बोलिले ते, ह्याची माझा हा तेची माझे हित. तुका म्हणे शेष सेविन आवडी, वचन न मोडी बोलली, techi maze hit kariti sakal, techi maze hit kariti sakal, जेणे हा गोपाळ कृपा करी, जेणे हा गोपाळ कृपा करी, तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ, करीती सकळ, करीती सकळ. रामकृष्ण हरी. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा.